मुंबईतील लालबागच्या राजाच्या दर्शनाची सर्वांना ओढ असते. राजाच्या दर्शनासाठी भाविकही मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसतात. त्यामुळे लालबाग सार्वजनिक Ganeshotsav मंडळ भाविकांसाठी सज्ज झालेला आहे. मोठ्या प्रमाणावर इथं तयारीही करण्यात आलेली आहे. कोणत्याही प्रकारची गैरसोय गणेश भक्तांना दर्शनाच्या वेळी होऊ नये यासाठी खबरदारी सुद्धा मंडळाच्या वतीनं घेतली जाते.
तारणहार तू या विश्वाचा पालनहार.
या संपूर्ण तयारीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी. पाहुयात.
अवघे काही तास राहिले आहेत गणेश उत्सव सुरू होण्यासाठी आणि त्यापूर्वी आपण पोहोचलेलो आहोत Lalbaugcha Raja Ganeshotsav मंडळ या ठिकाणी. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात जी आहे या ठिकाणी तयारी जी आहे 99% पूर्ण झालेली आहे. अगदी काही छोटे मोठे काम आहेत, बॅनर लावायचे, ऍड्स लावायचे, तेच आता जे आहेत शेवटच्या टप्प्यात आलेले आहेत. आपले महाराष्ट्राचे आणि संपूर्ण देशाचे जे लाडके बाप्पा आहेत, म्हणजेच अर्थातच Lalbaugcha Raja ज्याला आपण बोलतो, त्या लालबागच्या राजाचे दर्शन करण्यासाठी नागरिक जे आहेत संपूर्ण देशातनं या ठिकाणी दाखल होणार आहेत. आपल्याला माहिती आहे लाखोच्या संख्येने नागरिक जे आहेत या ठिकाणी येत असतात आणि एक आपल्याला एक नवीन चित्र पाहायला मिळत आहे या ठिकाणी की अवघे काही तास राहिले तरी आपण बघू शकतो की नागरिक जे आहेत आतापासूनच आलेले आहेत. पहिले दर्शनी जे असणार आहेत जे या लालबागच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी इथे आलेले आहेत. आपण बघू शकतो काकू देखील आहेत इथे. काकू, कुठून आलेला आहात तुम्ही, किती वाजता आले आहात?
2:45ला.
2:45ला आले. कुठे राहता तुम्ही?
गिरगावला.
अच्छा, मुंबईतलेच आहात तुम्ही. तुम्ही मुंबईतले आहात तरी पहिले दर्शन घेण्यासाठी आलेले आहात?
वर्ष 10 वर्ष झाले.
काका, कुठून आलेले आहात तुम्ही?
कोल्हापूर. गेल्या वर्षी पण पहिला नंबर, त्याच्या अगोदर पण एक नंबर आणि आता पण एक नंबर.
अच्छा, अर्थातच बघू शकतो कोल्हापूरवरनं आलेले आहेत. मागील 2 वर्षांपासून त्यांचे पहिले दर्शन होत आहेत, त्यामुळे लालबागच्या राजाचे दर्शन घ्यायला आणि सोबतच आशीर्वाद घेण्यासाठी नागरिक जे आहेत आतापासूनच रांग लावताना आपल्याला दिसून येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, लालबाग.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता.